नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉटपासून वेगवेगळ्या प्रकारची फुले कशी काढायची ते पाहणार आहोत. प्रथम एक डॉट मोठा टाकून घ्यायचा, त्याच्यानंतर बोटाने गोल करून घ्यायचं, एका बड्सच्या साहाय्याने स्ट्रेट लाईन ओढून घ्यायच्या, अगदी सरळ रेषा ओढून घ्यायच्या, बाहेरच्या बाजूला थोडीशी रांगोळी बड्सच्या साहाय्याने ओढून घ्यायची. अशा प्रकारे बर्ड्सच्या साहाय्याने आपण हे एक छोटेसे फूल तयार करून घेतले आहे. अशा प्रकारची तुम्ही फुले काढून उंबरठ्या शेजारी, देवघरासमोर छोट्या छोट्या रांगोळी दररोज काढू शकता. याच्यामध्ये आता तुम्ही तुम्हाला आवडता कलर भरू शकता. मी इथे एक डॉट टाकून घेतलेला आहे पांढऱ्या रांगोळीने. आता आपण दुसरे फूल पाहूया. त्यासाठी एक डॉट टाकून घेतला, नंतर बोटाच्या साहाय्याने आपण गोल करून घ्यायचा आहे. आता त्या दुसऱ्या पहिल्या फुलामध्ये आपण सरळ ओढून रांगोळी बाहेर घेतली होती, तसेच आता या फुलामध्ये तिरकस पद्धतीने रांगोळी बाहेर ओढायची. थोडं क्रॉसमध्ये घ्यायची रांगोळी, बघा क्रॉसमध्ये घेतलेली आहे, थोडी बाहेर ओढून घ्यायची रांगोळी, अगदी अलगद हळूहळू रांगोळी बाहेर ओढून घ्यायची. अशा प्रकारे हे आपण एक छानसं फूल तयार केलं आहे. बघा हे फूल किती छान दिसते आहे. सर्व आकार आपण व्यवस्थित बाहेर ओढून घ्यायचा आहे. रांगोळी थोडी बर्डच्या साहाय्याने बाहेर ओढून घ्यायची आणि व्यवस्थित आकार देऊन हे फूल तयार करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये पांढऱ्या रांगोळीने डॉट टाकून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी कलर भरू शकता. आता आपण हे दुसरे फूल कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी डॉट टाकून गोल करून घ्यायचा. गोल करताना सर्व ठिकाणी रांगोळी एकसारखी आली पाहिजे असा गोल करत जायचा. कुठे रांगोळी कमी वाटली तर रांगोळी नंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण रांगोळी सर्व बाजूला सारखी राहिली पाहिजे. रांगोळी एकसारखी राहिली की आपल्या पाकळ्या अगदी एकसारख्या दिसतात, फुलांच्या पाकळ्या. आता बघा यामध्ये बर्ड्सच्या साहाय्याने रांगोळी बाहेर ओढून घ्यायची. थोडा लांबपर्यंत रांगोळी बाहेर ओढून घ्यायची.
आता बाहेर ओढून घेतली आहे ती जास्त थोड्या लांब घ्यायची. आता या दोन्हीच्या मध्ये आणखीन अशी बाहेर ओढून घ्यायची. सर्व आकार एकसारखा करून घ्यायचा आहे. रांगोळी सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात बाहेर आली पाहिजे. त्यानंतर बघा, जो दोन पाकळ्यांच्या मधला जो भाग आहे तो आतमध्ये ओढून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आतमध्ये ओढून घ्यायचा. अगदी हळूवारपणे आतल्या बाजूला रांगोळी ओढून घ्यायची बड्सच्या साहाय्याने. हे बघा, आता आपले अशा पाकळ्या तयार होतात.
एकसारखे आकार असे करून घ्यायचे.
अगदी व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं, म्हणजे फूल अगदी रेखीव दिसते.
असं आपलं छानसं फूल तयार होतंय. हे बघा किती छान दिसते फूल.
थोडासा सुरुवातीला वेळ लागेल. मध्यंतरी आता गोल करून घेतला आहे.
ह्यात तुम्ही कलर भरू शकता, तुम्हाला हवे त्या कलर.
या गोलामध्ये तुम्ही वेगळ्या कलर भरून आठही पाकळ्यामध्ये साईडच्या वेगळा वेगळा कलर भरू शकता. अशा प्रकारे आपले एक सुंदर फूल तयार होते. हे एक एक फूल जरी देवघरासमोर काढले तरी खूप छान दिसते. अशी अनेक फुले काढून तुम्ही उंबरठ्या शेजारी बॉर्डर रांगोळी तयार करू शकता. ह्या फुलांपासून पाटाभोवती तुम्ही काढू शकता. आता रक्षाबंधन येत आहे, रक्षाबंधनलाही पाटासभोवती ही रांगोळी तुम्ही काढू शकता. आता आपण पुढचे फूल पाहूया. त्यासाठी रांगोळी टाकून घेतली आहे. बोटाच्या साहाय्याने गोल करून घ्यायचा, गोलाकार आकार देऊन घ्यायचा.
जास्त आहे ते बघायचं
हा गोलाकार आकार देताना रांगोळी सर्व बाजूला सारखी आली पाहिजे हे लक्ष द्यायचं आहे.
आणि बाहेर ओढायचं हे.
या बाजूलाही ओढायचं,
रांगोळी आता बाहेरच्या बाजूला आपण ओढून घ्यायची,
बाहेर घ्यायचं,
पण ही रांगोळी थोडी लांबपर्यंत ओढून घ्यायची आहे. अगोदरच्या फुलामध्ये आपण अगदी जवळ म्हणजे थोड्या अंतरावर आपण रांगोळी बाहेर ओढून घेतलेली होती.
तसंच
आता ह्याच्यामध्ये अगदी लांबपर्यंत थोडी ओढून घ्यायची पहिल्या फुलापेक्षा.
रांगोळी
कुठे रांगोळी कमी असेल तर नंतर हाताने थोडी रांगोळी टाकून नंतर आकार द्यायचा पाकळीला, म्हणजे पाकळी एकसारख्या जाडीच्या येतात.
या बाजूला हे बघा, असंही ठेवू शकता. हे एक प्रकारचं तयार होतंय फूल.
अशा प्रकारे आपण व्यवस्थित ह्या चार पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत.
छोटं वडायचं,
एवढीही तुम्ही रांगोळी ठेवू शकता, पण आपण पुढे अजून थोडे आकार देऊन वेगळी फुलं तयार करणार आहे.
आता छोटं द्यायचं,
आता हे दोन पाकळ्यांच्या मध्ये अगदी छोटी पाकळी काढली आहे, म्हणजे आपण थोड्या कमी अंतरावर रांगोळी बाहेर ओढून घेतली आहे बघा.
इथे एक छोटं एकसारखे घ्यायचे, म्हणजे त्या
अशा प्रकारे थोडे लांब नंतर थोडं जवळ असं एक एकाआड एक अशा आपण रांगोळी लहान मोठी फुलं काढून घेतलेली आहेत, म्हणजे आकार देऊन घेतला आहे पाकळीला.
सुंदर दिसते की नाही.
ह्याच्यामध्ये तुम्ही कलर भरा तुम्हाला हवे हवे त्या प्रकारचा, म्हणजे डॉट टाकून घेतला आहे.
तुम्ही कलर भरू शकता.
अशा प्रकारे आपले हे सुंदर फूल तयार झाले आहे. त्यानंतर आता पुढचे फूल पाहूया.
ते काढूया,
रांगोळी नंतर टाकून घेतली आहे. आता बोटाच्या आकाराने आपण त्याच्यामध्ये गोलाकार आकार देऊन घ्यायचा रांगोळीला.
गोल करू,
थोडा मधला जो गोलाकार भाग आहे तो मोठा ठेवायचा पहिल्या फुलांच्या मानाने, गोल थोडासा मोठा करायचा. याच्यामध्ये मोठा केला आहे बघा गोल थोडासा.
थोडासा गोल मोठा करूया, थोडासा गोल मोठा करून घ्यायचा. हे बाहेर ओढायचं,
आता ब्रशच्या साहाय्याने रांगोळी ओढून घेऊन आपण यापासून फुल तयार करणार आहोत. रांगोळी एकसारख्या अंतरावर आपण ब्रशने बाहेरच्या बाजूला ओढून घ्यायची आहे.
हे
समोरासमोर ओढून घ्यायची म्हणजे कसं अंतर समान राहते.
आता.
क्लीन करून घ्यायचा अगदी छान.
मैत्रिणींनो, या माझ्या चॅनलवर अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता जो मधला भाग आहे त्याच्यामध्ये आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. गोलाकार देऊन जो आपण गोलाकार दिलेला आहे मधल्या भागाला गोल केलेला आहे तो असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे बड्सने.
असा आकार इथे देऊन घ्यायचा.
ते बघा, आकार असा देऊन घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
हे बघा, इथं पण आकार द्यायचा.
तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. ही फुले तुम्हाला कशी वाटली, आणखी इतर साहित्य वापरून अशी फुलं तयार करायचे तुम्हाला आवडेल का तेही मला नक्की सांगा. रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने आपण आकार देऊन हे एक सुंदर असे फूल तयार करून घेतले आहे. मधला भाग व्यवस्थित आपण अगदी क्लीन करून घ्यायचा. आता याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे कलर भरा, पूर्ण गोलामध्ये पण कलर भरू शकता.
पूर्ण कलर मी पांढरा डॉट देऊन घेते. ह्याच्यामध्ये पण कलर भरू शकता, ह्या गोलामध्ये पण कलर भरू
इथे डॉट देऊन घेतलेला आहे. या गोलामध्ये पण तुम्ही कलर भरून घेऊ शकता.
गोलात मी कलर भरायचा भरू शकता.
वेगवेगळे कलर भरायचे. जो मधला भाग रिकामा आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही वेगळा कलर भरून 2-3 प्रकारचे कलर भरून हे सुंदर असे फूल तयार करू शकता.
झाली आहे का नाही?
अशा प्रकारे सर्व फुले आपली तयार करून झाली आहेत.
त्या दरवाजासमोर
तुम्ही नक्की ट्राय करा आणि यापासून आकर्षक रांगोळी तयार करा.
छान दिसतात.
Thank you.